आज आपण हिरवे मूग आणि घरातलेच असे काही पौष्टिक पदार्थांचा वापर करून एकदम मस्त चवीची टिक्की करणार आहोत. टिक्की करायला एकदम सोपी आहे, पटकन होणारी आहे. टिक्की तुम्ही चटणीबरोबर, सॉसबरोबर खाऊ शकता किंवा अशा रगड्याबरोबरही खाऊ शकता. काहीतरी चटपटीत खायची इच्छा झाली आणि काय करायचं सुचत नसेल तर अगदी झटकेपट तुम्ही ही टिक्की नक्की करू शकता. रगडा आणि सोबत अशी गोड चटणी असेल तर ही टिक्की खूपच छान लागते. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. टिक्की करण्यासाठी इथे मी एक कप जाड पोहे घेतले आहेत. पोहे एक दोन पाण्याने आधी व्यवस्थित धुवून घेऊया. पोहे धुवून झाले की यावर एक ते दोन चमचे पाणी घालून पाच एक मिनिट पोहे बाजूला ठेवून देऊया, म्हणजे पोहे छान भिजतील. इथे मी एक कप मोड आलेले मूग घेतलेले आहेत. यामध्ये एक इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, एक चमचाभर जिरं आणि अर्धा वाटी फुटाणे घातलेले आहेत. अजिबात पाणी न घालता मिक्सरमधून याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. साधारण दहा मिनिटात पोहेही अगदी छान भिजले आहेत. थोडेसे हाताने मॅश करून घेऊ आणि ही जी आपण मुगाची पेस्ट केलेली आहे ती यामध्ये घालते. चिरलेली कोथिंबीर घालू. कोथिंबीर जास्त घातली की ही टिक्की मस्त लागते. एक चमचाभर लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरता मीठ घातलेला आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अगदीच कोरडं वाटलं तर साधारण एखाद चमचा पाणी घालायचं, पण इथे मी पाणी न घालता याचा असा गोळा करून घेतलेला आहे. आता आपल्याला हव्या त्या आकारात याची अशी टिक्की करून घ्यायची. एक टिक्की तयार आहे, अशाच मी बाकीच्याही करून घेते. तर या संपूर्ण प्रमाणात बरोबर बारा टिक्की झालेल्या आहेत. गॅसवर मी एक तवा ठेवला आहे, तव्यावरती दोन चमचे तेल घातलेलं आहे. मी ही टिक्की शॅलो फ्राय करून घेणार आहे, पण तुम्ही डीप फ्राय करून घेऊ शकता. फ्लेम मीडियम ठेवून दोन्ही बाजूनी असा मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत टिक्की फ्राय करून घ्यायची. दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन कलर आला आहे, एक मस्त कुरकुरीत टिक्की तयार आहे. रगडा करण्यासाठी पांढरे वाटाणे सात आठ तास भिजवून घेतले. त्यात हळद आणि मीठ टाकून पाच सहा शिट्ट्या करून शिजवून घेतले. पुन्हा एक उकळी देऊन घेतली. असा मस्त रगडा, त्यावर गोड चटणी आणि कोथिंबीर घालून ही टिक्की खूपच छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.